नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी भाषेमध्ये मुळाक्षरे किती आहेत, कोणती आहेत व कोणत्या प्रकारची आहेत याची माहिती पाहणार आहोत. मराठी भाषेत एकूण अठ्ठेचाळीस मुळाक्षरे होती. त्यामध्ये सहा नोव्हेंबर दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार ॲ, ऑ या दोन इंग्रजी स्वरांचा तसेच क्ष व ज्ञ या संयुक्त व्यंजनाचा मुळाक्षरात समावेश होतो असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे मुळाक्षरांची संख्या बावन्न होते. आता आपण ही बावन्न मुळाक्षरे कोणती आहेत हे पाहूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ अशी एकूण बावन्न मुळाक्षरे मराठी भाषेमध्ये आहेत. आता आपण मुळाक्षरांचे प्रकार कोणते आहेत हे पाहूया. मुळाक्षरांचे एकूण चार प्रकारात विभागणी केलेली आहे. एक स्वर, दोन स्वरादी, तीन व्यंजने, चार संयुक्त व्यंजने. यामध्ये स्वर हे चौदा आहेत, स्वरादी दोन आहेत, व्यंजने ही चौतीस आहेत, तर संयुक्त व्यंजने ही दोन आहेत. चौदा स्वरांचे चार विभागात विभाजन केलेले आहे. एक स्वर, दोन दीर्घ, तीन संयुक्त, चार इंग्रजी. अ, इ, उ, ऋ, लु हे पाच ऱ्हस्व स्वर आहेत.
आ, इ, उ हे तीन दीर्घ स्वर आहेत. ए, ऐ, ओ, औ हे चार संयुक्त स्वर आहेत. ॲ, ऑ हे दोन इंग्रजी स्वर आहेत. अशा प्रकारे एकूण चौदा स्वरांचे चार विभागात विभाजन केलेले आहे. आता आपण स्वरादी पाहूया. एकूण स्वरादी आहेत दोन, अम आणि आहा. आता आपण व्यंजने पाहूया. एकूण व्यंजने आहेत चौतीस. या चौतीस व्यंजनांचे पाच विभागात विभाजन केलेले आहे. एक स्पर्श व्यंजने, दोन अर्धस्वर, तीन उष्मे, चार महाप्राण, पाच द्रविडियन. या स्पर्श व्यंजनाचे तीन भागात रूपांतर केलेले आहे, ते म्हणजे कठोर, मृदू व अनुनासिक. कठोरमध्ये क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ या व्यंजनांचा समावेश होतो. तर मृदूमध्ये ग, घ, झ, झ, ड, ढ, द, ध, ब, भ या व्यंजनांचा समावेश होतो. तर न, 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 म यांचा अनुनासिक यामध्ये समावेश होतो. य, र, ल, व ही चार अर्धस्वर आहेत. तर श, श, स ही तीन उष्मे आहेत. तर ह हा एक महाप्राण आहे. ळ हा एक द्रविडियन आहे. अशी एकूण चौतीस व्यंजने आहेत. क्ष व ज्ञ ही दोन संयुक्त व्यंजने आहेत. अशी एकूण बावन्न मुळाक्षरे मराठी भाषेमध्ये आहेत.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.